असला पाहिजे, निका निका वारकरी असला पाहिजे. पांडुरंगाची भक्ती निकी असली पाहिजे. महाराज म्हणतात अरे बाबा हे देह सोडून जावं लागणार आहे, आपण विसरलो. जसं तो रावण विसरला होता की आपल्याला मरावं लागणार आहे. आपल्याला काय झालं माहिती का, आपल्याला भ्रांत पडली. मी म्हणत सांगितलं नाही पहिलेच, आपल्याला जसं ते शेवाळ येतं का नाही तसं शेवाळ आलंय शेवाळ. त्या मायेनं एवढं आपल्याला आपल्यावर भ्रांत पाडली. विषय विषयाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडो जीवीशी झाला. आपल्याला गोड असा परमार्थ कडू लागतो आणि कडू असा संसार एवढा गोड लागतो की विचारू नका. महाराज म्हणतात अरे बाबा त्या संसारातच त्याच्यासाठी आलोय आपण, ज्या कामासाठी आलोय ते काम आपण बाजूला सोडतोय, जे कामासाठी आलोय ते आपण काम आपण केलं पाहिजे. जसं उसणं आणलं जर एखाद्याकडून उसणं, मी पहिले प्रमाण सांगून गेलो होतो तुम्हाला, उसणं जर आणलं तर उसना फेडिता धर्म तो कोण. आपण जर उसणं एखाद्याचं वापस दिलं त्याला काय धर्म म्हणतात का? तसं हे उसणं आणलेलं आहे आपण. उसणं पाचा आणीला उसना पाचाचा, आप तेज वायू पृथ्वी आणि आकाश या पाच तत्वाचा हा उसना देह आपण आणलेला आहे. मग आपण शेकी त्याचा त्याला देणे आहे, आपल्याला त्याचा त्याला उसणं वापस द्यावं लागणार आहे का नाही? आपलं जे हिंदू धर्मशास्त्र सांगतं आपला पाच तत्वाला दिला जातो. आपण पाहिलं पहिले काय केलं जातं, अग्निदाह दिला जातो, म्हणजे अग्नीचा अग्नीला दिला जातो. दुसरी गोष्ट अस्त्या काही असल्या त्या पाण्यात सोडून दिल्या जातात, म्हणजे पाण्यातल्या पाण्यात जातात. काही वायुरूप होऊन आकाशामध्ये विलीन होतात. काही जे उरली सुरली माती समजा पाण्यात बी टाकली, काही उरली सुरली तर रेतीत मिक्स होती, म्हणजे मातीत मिक्स होऊन जाते, म्हणजे मातीतला मातीत जातो, काही पृथ्वीत म्हणजे पंचतत्वातला हा देह पंचतत्वात विलीन होऊन जातो, म्हणजे ज्याचा त्याला देण नाही. मग उरलं आपल्याजवळ काय राहतं? महाराज म्हणतात धनानुमे पशुवस्य गोष्टे भार्या गुरुद्वारायाम जनस्मशाने देहचितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छन्ति जीव एका. जीवनाम कर्म जे काही आपण करणार आहोत चांगलं किंवा वाईट, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे, ते कर्मच आपल्या सोबत राहतं. म्हणून महाराज म्हणतात चांगलं कर्म आपण केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे. करा हरिभक्ती परलोकी येईल कामा सोडवील यमा असून या देह हे काळाचे धन कुबेराचे, ते कुबेराचं धन आहे. मग कुबेराचं आपल्याला कुबेराला द्यावं लागणार आहे. मग आपल्याला जरी वाटत असेल मी करतो, करता करिता मी आहे, पण तुम्ही करता करविते नाही, देणारा आणि नेणारा दुसरा आहे. अभंगाच्या तृतीय चरणात.
देता देव ताने ताने देता देव धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
देता देव पिता नेता नेव पिता, येथे याची सत्ता काय आहे. महाराज म्हणतात देणारा आणि नेणारा एक वेगळेच आहे. रामभाऊ श्यामभाऊ वावरात गेले, रामभाऊ श्यामभाऊ वावरात गेले. एकाचं वावर इकडून होतं, एकाचं इकडून होतं, दोघांच्या गप्पा चालल्या. रामभाऊ श्यामभाऊ म्हणतो यंदा एकरी सात पोते जरी झाले, सात पोते तर सत्तर पोत्याला मरण नाही, दहा एकर सोयाबीन आहे आपल्याला. हा म्हणतो तुपली दहा आहे पण मग बारा एकर आहे, तर मला तर ऐंशी नव्वद पोते व्हायला काही हरकत नाही. चारचा भाव धरला, चारचा सध्या चारचाच चालू आहे, सोयाबीनचा भाव काही दोन वर झाले वाढतच नाही, त्यामुळे चारचा जरी भाव धरला तर आठ चौक बत्तीस, तीन लाख वीस हजाराची, त्यातून लाख दीड लाख रुपये बँकेचं कर्ज फेडायचं आणि लाख दीड लाख रुपये चक्कीचं आपण मोकळे चारी धाम करायला. आईन सोयाबीन सोंगाच्या टायमाला असा पाणी जसा काल पडला जसा आपल्याला कमी झाला, पण आमच्या तिथून पलीकडे एकलारा, भोरसा, भोरशी, पेन, सावंगी, लावाळा ढग फुटी झाली, ढग फुटी.